जय भीमच्या जयघोषाने दुमदुमलेल्या इचलकरंजीत भारत देशाला संविधानिक दिशा देणाऱ्या प्रज्ञासूर्य, ज्ञानाचा अखंड तेजपुंज, महामानव भारतरत्न, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात, अभिमानाने आणि प्रेरणादायी वातावरणात साजरी झाली. संपूर्ण शहर निळ्या पताका आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या जयघोषांनी भीममय झाले होते. इचलकरंजी महापालिकेच्या वतीने महापालिका आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील व आमदार राहुल आवाडे यांनी स्टेशन रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास तसेच जिल्हा न्यायालयासमोरील अर्धपुतळ्यास आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटलमधील प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यांच्यासोबत पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यांच्यासोबत पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनीही डॉक्टर बाबासाहेबांना मानवंदना दिली. यावेळी पोलीस निरीक्षक सचिन पाटील, उपायुक्त नंदू परळकर, मुख्य लेखा व वित्त अधिकारी विकास खोळपे, विजय राजापुरे, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, माजी नगरसेविका सौ संगीता कांबळे, अशोक कांबळे, अमर कांबळे, सुनील शिंदे, बाजी कांबळे, नितीन बनगे, शीतल पाटील, सदाशिव जाधव, सदाशिव शिंदे, प्रदीप झमरी, संपत चव्हाण, इसरार बेग, संभाजी पोवार, प्रतिभा चौगुले, वैशाली पोवार, उमेश कांबळे, सुभाष आवळे, महेश पांडव, महेश बुचडे यांच्यासह अनेक राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर तसेच महापालिका व पोलीस प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवसभरात हजारो नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले, तर अनेक युवकांनी हातात भीमज्योत घेऊन भीमगीते गात परंपरेनुसार अभिवादन केले. शहराच्या विविध भागात भव्य मिरवणुका काढण्यात आल्या. वाद्यांचा गजर, फुलांच्या सजावटीत नटलेले रथ आणि डॉक्टर बाबासाहेबांचे विचार घेऊन निघालेल्या मिरवणुकांनी इचलकरंजीची प्रत्येक गल्ली, प्रत्येक रस्ता उत्साहाने फुलून गेला. शहरभर विविध सामाजिक, शैक्षणिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अनेक ठिकाणी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले, ज्यामुळे संपूर्ण वातावरण भीममय आणि आनंदी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि कार्य आजही समाजाला प्रेरणा देत आहेत, याचे जिवंत दर्शन इचलकरंजी शहराने या भीम जयंतीच्या दिवशी घडवले.